शेवटी तहात हरले का, की तहच फेक होता? शेवटी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री भल्लाळदेव झाला की बाहुबली झाला, या संदर्भात अनेक मीम्सही आपण पाहतोय किंवा अनेक कमेंट्स असेल किंवा व्हॉट्सअप स्टेटस आपल्याला पाहायला मिळत आहे. आता हा थोडासा एक व्यंगात्मक भाग जरी म्हटला तरीही अर्थात याच्यामध्ये जनतेच्या भावना आहेत. पण ठीक आहे, तो विषय म्हणजे जी काय आकडेवारी महायुतीला मिळाली त्याच्यामध्ये तो विषय थोडासा बाजूलाच जातो. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा पडतो की एकनाथ शिंदे यांनी इतक्या दिवस जे काही ताणून धरलं होतं किंवा जे काही नाराजीचा त्यांचा मूड होता तो अचानक स्विफ्ट कसा झाला किंवा म्हणजे बदलला कसा गेला, याच्या पाठीमागची कारणं काय असू शकतात? किंवा मग एकनाथ शिंदे यांनी जे काही केलं ते सगळं नाटक होतं का? ते नाटक होतं तर कसं होतं? त्याची एक जी काही शक्यता आहे त्या शक्यतेवरही आपण व्हिडिओ केलेला आहे पूर्ण, तो निश्चित आपण पाहू शकता. पण जर ही सगळी नाटकं नव्हती तर याच्या पाठीमागचं गणित नेमकं काय होतं आणि जर हे सगळं ताणून धरल्यानंतर शेवटी आपली जी तलवार आहे ती म्यान का करावी लागली, हाही एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. अर्थात ढोबळमानानं पाहिलं की मोदी, शहा यांच्या विरोधात जाणं त्यांना परवडणार नाही, त्यांच्याकडे संख्या नव्हती वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ढोबळमानानं आपल्याला दिसू शकतात. पण हे इतकं सोपं नाही आहे. याच्या पाठीमागं निश्चितच वेगळी कारणं आहेत. ती कोणती कारणं आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अर्थातच मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय बोल बिनधास्त. आता जेव्हा या विषयाकडे आपण पाहतो, वळतो, तर आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की अर्थात त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाकडे मोठी संख्या आहे. म्हणजे 4, मला वाटतं 3 ते 4 अपक्षांनी जाहीर पाठिंबा देण्याची भूमिका घेतलेली. त्याच्यामध्ये जर आणखी 8-9 जणांना जर आपल्याकडे वळवण्याचं त्यांनी मनात घेतलं तर तरी समीकरण त्यांच्यासाठी काही अवघड नाही. म्हणजेच याचा अर्थ काय, भारतीय जनता पक्ष स्वबळावर सत्ता स्थापन करण्याची ताकद सध्या तरी ठेवते. आता मेन मुद्दा म्हणजे अर्थात अजित पवार त्यांच्यासोबत असणारच आहे. आता एकनाथ शिंदे यांची गरज त्यांना नाही आहे असं यातून आपण एक मिनटं जर लक्षात घेतलं किंवा <clears throat> एकनाथ शिंदे यांच्याकडेही मुळात तितकी संख्या नाही आहे की दुसऱ्यांना सोबत घेऊन ते मुख्यमंत्री होतील. त्याच्यामुळे इतकं सगळं गणित गुंतागुंतीचं असूनही त्यांनी नेमकं आतापर्यंत ताणून का धरलं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता अर्थात आपण जो काय अगोदर व्हिडिओ केला त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं आहे की याच्या पाठीमागे एक शक्यता काय असू शकते, पण दुसरी शक्यता मला याच्यामध्ये असं वाटते की जर उपमुख्यमंत्री संदर्भात त्यांना भूमिका घेत असताना मुख्यमंत्री अगोदर राहिलेले असताना उपमुख्यमंत्री होणं अर्थातच कोणालाही थोडंसं जड जातं. त्यासाठी त्यांची मनधरणी करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी स्वतःचं उदाहरण सांगून हे सगळं समीकरण जोडून आणल्याचंही बोललं जातं आहे. अर्थात त्याच्या पाठीमागं काय सत्यता आहे ते आपल्याला माहीत नाही, पण <clears throat> जर ते उपमुख्यमंत्री झाले असते म्हणजे उपमुख्यमंत्री पदावर त्यांना यायची जर त्यांनी भूमिका अगोदरच मांडली असती तर एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या हाताखाली काम करावं लागलं असतं. जे काही सत्तेच्या राजकारणात जे काही गणित आपल्याला दिसतं त्या गणितात ते कुठे ना कुठे बॅकफुटला गेले असते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आणखी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की त्यांना उपमुख्यमंत्री का व्हायचं नव्हतं. उपमुख्यमंत्री न होण्यापाठीमागचं कारण हे होतं की अर्थात आपण जे एक मुद्दा सांगितला तो आहेच, पण दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किंग मेकर होणं. म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना ज्या पद्धतीनं चालवली किंवा मग राज ठाकरे असतील ते मनसे ज्या पद्धतीनं चालवतात, म्हणजे काय, आपण किंग मेकर व्हायचं, संघटन मजबूत करायचं, संघटनात्मक पातळीवर स्थानिक पातळीवरचं संघटन आणखी मजबूत करायचं आणि आपला पक्ष वाढवायचा, या संदर्भात भूमिका घेऊन काम करायचं, असं एक त्यामध्ये दृष्टिकोन होता. पण जेव्हा ते सरकारमध्ये येतील, सरकारमध्ये आल्यानंतर समीकरणं वेगळी असतील. त्यांना पक्षप्रमुख म्हणून जे काय हायलाईट मिळणार आहे ते सरकारमध्ये असल्यावर मिळणार नाही. पण आता ते नेमकं परत का आले याच्या पाठीमागचं जर आपण गणित लक्षात घेतलं तर कुठे ना कुठे जर ते उपमुख्यमंत्री झाले नसते तर त्यांचे जे आमदार आहेत त्या आमदारांना न्याय मिळणं म्हणजे काय बजेटनुसार असेल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये थोडंसं भेदभाव होण्याची शक्यता होती. कारण त्यांच्यासाठी आवाज उठवणारं, त्यांच्यासाठी निधी खेचून आणणारं त्यांचा स्वतःचा माणूसच मंत्रिमंडळात नसता तर अर्थातच ही गणितं सगळी बदलली असती, असाही त्यांचा विचार असावा. दुसरी गोष्ट म्हणजे हे दोन मुद्दे झाले. आता याच्यामध्ये तिसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा तुम्ही पक्ष म्हणजे बाजूला निघता शिवसेनेतून, एक तुमचा स्वतःचा गट तयार होतो आणि तो गट तयार झाल्यानंतर तुमच्या पाठीमागे दिल्लीतली महाशक्ती उभी राहते. आता ती महाशक्ती का उभी राहते तर कधी ना कधी वेळ प्रसंगी तुम्हीही तिला साथ द्यावी म्हणून. आता जेव्हा तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होतं तेव्हा दिल्लीची शक्ती तुमच्या पाठीमागे उभी राहिली, पण आता दिल्लीच्या शक्तीचं संख्याबळ जास्त असताना तुम्हाला दिल्लीचा ऐकावंच लागेल, नाहीतर ज्या गोष्टींमुळे तुम्हाला हे सगळं करावं लागलं त्या सगळ्या गोष्टी पुढे येऊ शकतात, अशी यामध्ये शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणजेच काय, जे जे गणितं, जे जे काही म्हणजे सरकारी संस्था आहेत ज्याचा गैरवापर केला जातो असं अनेकदा आपण ऐकतो, त्या पुन्हा एकदा पाठीमागे लागतील का? किंवा मग आगामी काळातलं जे काही राजकारण आहे याच्यावर वेगळ्या संदर्भातले गोष्टी पुढे येतील का? न्यायालयीन प्रक्रियेत पुन्हा वेगळा पॅटर्न पाहायला मिळू शकतो का? आणि विशेष म्हणजे जेव्हा पंतप्रधान किंवा मग गृहमंत्री शपथविधी संदर्भात भूमिका घेतात आणि ते स्वतः येतात आणि तेव्हा जर तुम्ही भूमिका मांडली नाही किंवा म्हणजे शपथ घेतली नाही तर अर्थात त्याचा जो मॅसेज आहे तो देशभरात वेगळ्या पद्धतीनं जातो आणि तो सगळ्यात मोठा भारतीय जनता पक्षासाठी डॅमेज करणारी गोष्ट ठरते. आता जर भारतीय जनता पक्षाला जर डॅमेज झालं इतक्या मोठ्या प्रमाणात तर साहजिकच एकनाथ शिंदेंना किती मोठी किंमत मोजावी लागू शकते.
याचा विचारही आपण करू शकत नाही. आता त्यामुळे हे जे काही 4-5 पॉईंट्स आहे, हे पॉईंट्स लक्षात जर घेतले तर <clears throat> निश्चितच याच्यामध्ये आपल्याला त्यांनी नेमकं असं काय केलं हे आपल्याला लक्षात येतं. याच्यातला आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा जो फॅक्टर आहे किंवा ते मुख्यमंत्री असताना मनोज जरांगे पाटील यांना त्यांनी दिलेला प्रतिसाद आणि पुन्हा आता येणाऱ्या काळात जे काही घडेल त्या घडणाऱ्या गोष्टींसोबत एकनाथ शिंदे यांचं नाव आपोआप जोडलं जाणार आहे. कारण अगोदरचे मुख्यमंत्री ते होते, त्यांनी त्या गोष्टी हँडल केल्या होत्या, मराठा चेहरा होता आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मराठा फॅक्टर जर नव्यानं पुढे यायला लागलं तर त्याला हँडल करून आपल्या पद्धतीनं किंवा त्यामध्ये आपल्या पक्षाचं, आपल्या संघटनेचं सकारात्मक समीकरण कसं जुळवायचं या अनुषंगानेही एक महत्त्वाचा चेहरा मंत्रिमंडळात पाहिजे आणि तोच चेहरा कदाचित एकनाथ शिंदेच होतील हाही विश्वास त्यांच्या आमदारांना होता, खात्री होती. म्हणून आमदारांच्या म्हणण्यानुसारही त्यांनी ही भूमिका घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे काही कारणं असले, शक्यता अनेक आहेत, तर्कवितर्क याच्यामध्ये अनेक आहेत, पण शेवटी त्यांनी माघार घेतली आहे हे सत्य आहे. आणि पुन्हा एकदा 5 वर्षासाठी अर्थात टिकेल अशी अपेक्षा करूयात. 5 वर्षासाठी त्यांचा जो काही प्रवास असेल तो कसा असणार आहे आणि याच्या पाठीमागे नेमकं पुन्हा आणखी काय काय घडणार आहे, पुन्हा एकदा त्यांचा गेम येणाऱ्या 5 वर्षात होऊ शकतो का, राजकीय गेम आणि कसा होऊ शकतो, याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.